इगतपुरी तालुक्यातील घाटनदेवी कळसुबाई व श्री क्षेत्र कावणा येथे शासकीय नियमांचे पालन करीत अत्यंत साध्या पद्धतीने घटस्थापना करण्यात आली. नवरात्र उत्सव भाविकाविना मंदिर परिसर सुना सुना अशी स्थिती होती. इगतपुरीचे आध्यात्मिक वैभव असलेली घाटनदेवी येथे तहसीलदार परमेश्वर कासुळे यांच्या हस्ते साध्या पद्धतीने घटस्थापना करण्यात आली. यावेळी घाटनदेवी ट्रस्ट पदाधिकारी ताराचंद भरडीवाल, भारत साळी, सतीश चांदवडकर, किरण फलटणकर, राजेश गुप्ता, ओमप्रकाश कळसुबाई कामाक्षी माता मंदिरात तालुक्यात ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात नवरात्र साजरा होतो. यावर्षी मात्र शासनाने मंदिरे उघडण्यास अद्यापही परवानगी न दिल्याने भाविकांना ऑनलाईन दर्शन घ्यावे लागणार आहे. आज घटस्थापनेच्या दिवशी या धार्मिक स्थळी शुकशुकाट होता. कोणत्याही पूजा साहित्य व प्रसाद विक्री तसेच अन्य कोणत्याही दुकानांना परवानगी देण्यात आली नाही. तसेच घोटी, इगतपुरी व ग्रामीण भागातही सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळांनीही यावर्षी नवरात्र उत्सव साजरा न करण्याचा निर्णय घेतला. तर निवडक मंडळांनी कोणताही गाजावाजा व गर्दी न करता शासन नियमाप्रमाणे अत्यंत साध्या पद्धतीने घटस्थापना केली. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश पुरोहित, इगतपुरी.